माळीबाभुळगाव ग्रामसभेत संताप, ग्रामसेवकांच्या खुर्चीला हार घालून नागरिकांचा निषेध. माळीबाभुळगाव ग्रामपंचायतीची ग्रामसभा तब्बल पाच वर्षानंतर पार पडली. मात्र सुरुवातीलाच ती वादग्रस्त ठरली. ग्रामसेवक कंठाळे या ग्रामसभेला उपस्थित नव्हत्या, तरी त्यांनी आदेश काढल्याचे उघड झाल्याने ग्रामस्थांचा संताप अनावर झाला. ग्रामस्थांनी त्यांच्या या वागणुकीचा निषेध करत प्रतिकात्मकरित्या ग्रामसेवकांच्या खुर्चीला हार घालून विरोध दर्शवला. दरम्यान ग्रामसेवक साखरे रजेवर असतानाही कार्यालयात लपून बसल्याचे नागरिकांच्या निदर्शनास आल्यानंतर गोंधळ अधिकच वाढला. सरपंच आणि काही पुढाऱ्यांनी या परिस्थितीत ग्रामसभेतून काढता पाय घेतल्याने ग्रामस्थांची नाराजी वाढली. अखेरीस उपसरपंच यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसभा पार पडली. या ग्रामसभेत पूर्वी मंजूर झालेले काही चुकीचे ठराव रद्द करून नव्याने ठराव मंजूर करण्यात आले. नागरिकांनी ग्रामपंचायतीतील गैरव्यवहार आणि निष्क्रियतेबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली असून पुढील ग्रामसभेत पारदर्शकता आणि जबाबदारीची अपेक्षा व्यक्त केली आहे.
मामा, मग शनिवार म्हणून काढली का? मग तसं लेखी द्या ना तुम्ही तुम्ही लेखी द्या, शनिवार रविवार अधिकारी येऊ शकत नाहीत म्हणून. तिकडे लोक मेले तरी जमते. शनिवार रविवारी लोक एक तुम्ही तसं लिहून द्या का शनिवारी रविवारी अधिकारी येऊ शकत नाहीत, लोक इकडे मेले तरी जमते. तुम्ही लिहून द्या.
लिहून द्या ना नोटीस काढ
नोटीस काढायला जमते तुम्हाला. शनिवारी तुम्हाला ग्रामसभा ठेवायला जमते. ग्रामसभाला या ठिकाणी पब्लिक आल्याच्या नंतर तुम्ही तसं लिहून द्या का आमचे अधिकारी शनिवारी रविवारी येऊ शकत नाहीत, इकडे लोक मेले तरी जमते.
आपण तुम्हाला माहित होतं का नाही काढलं मग आधी? होय, तुम्हाला माहित होतं मग आधीच का काढ
मग तुम्ही सोमवारी काढायची, मंगळवारी काढायची.
काढायचं ना बुधवार गुरुवार बघून. आता बोलायचं बी नाही का?
अकरा वाजून गेले ना सरपंच, असं असतं कोणतं
नाही नाही,
बरं, कोणची ग्रामसभा आहे बरं? अकराचा टाइम दिला तुम्ही. नाही नाही, आम्हाला काही कामच नाही का? एक मिनिट, सरपंचाला काय माहिती नाही, आपल्याला सर उत्तर देते.
तरी अध्यक्षाला, जे अध्यक्ष साहेब आहेत त्यांना माहीत असतं किंवा नियम असतो, तो तो नियम असा आहे की शंभर कमीत कमी शंभर सभासद पाहिजेत किंवा सदस्य आपले नागरिक पाहिजेत. आणि ते जर नाही झाले तरी एक अकराचा जर टायमिंग असेल तर तो साधारणपणे आपल्याला एक तासापर्यंत वाढवून देता येतो, असं माझ्या मताने आहे. यांच्यानंतर काय असेल तो निर्णय मला माहीत नाही. आणि त्यानंतर जरी जर कोरम जर झाला नाही तर अध्यक्ष साहेब तुमच्या मताने काय असेल ते लोकांना तुम्ही सर्वांना समजून सांगा. कस
नसताना कोरम पूर्ण झाला नाही.
आणि मला दुसरं असं एक म्हणायचं, आता फिरोज फिरोजभाईचं जे म्हणणं आहे, तो जर आज या ठिकाणी मिटिंग आयोजित केलेली आहे, जी कोणी मिटिंग आयोजित केलेली असेल, ज्यांच्या त्याच्यावर सह्या असतील, त्यांचं काम होतं हो.
अधिकारी बोलून घ्या, कोरम पूर्ण होईल. अधिकारी बोलून घ्या, कोरम पूर्ण होईल.
आज एखादा ग्रामपंचायतचा, पंचायत समितीचा एखादा अधिकारी किंवा दुसरा कोणीतरी एक जबाबदार माणूस, आज काय आपल्या गावाला काय येडं समजेल का या लोकांनी? कोणीतरी माणूस पाहिजे हो यांचा, कोण निर्णय घेईल, कोण जबाबदार? आता हे गुरुजी येतात, गुरुजी काय निर्णय घेणार, काय अधिकार आहे गुरुजीला निर्णय घ्यायचा? उद्या त्यांनी काय सांगितलं, काय काय निर्णय घेतला, तो कायदेशीर आहे का बेकायदेशीर आहे, कोण ठरवणार आहे? तर ज्यावेळेस ही काय ग्रामसभा घ्यायची आहे ते सगळं सर्व सर्व सोयी सोयीच्या दृष्टीने केलं पाहिजे. पंचायत समितीचा टिपेवर आला पाहिजे की दुसरा एखादा कोणी त्या त्या लेवलचा तत्सम अधिकारी हजर पाहिजे पाहिजे. आता हे बाकीचे लोक कोणाला विचारणार, कोणाला जाब विचारणार? झालं कोण काय विषय निघाला, मी समजा विषय निघाला, काय गुरुजी उत्तर देणार इथं? तर हे कुठंतरी अध्यक्ष साहेब, ग्रामसभा ही फार महत्वाची आहे आणि हे सार्वभौम आहे. ग्रामसभेमध्ये जो झालेला निर्णय आज सगळ्याला बंधनकारक असतो, त्याच्या पुढे कोणी जाऊ शकत नाही. तेव्हा हे सगळं सोयीने घ्या. तर आज तुमच्या नियमात काय बसत असेल तर ते करा. आणि मी आपल्या सर्व ग्रामस्थाला विनंती करतो, नुसतं आडून ओढून चालणार नाही, कुठंतरी एक साचेबद्ध पद्धतीने करा. आणि दुसरी गोष्ट, आपले जे ग्रामसेवक आहेत ते रजेवर आहेत आणि एक बाहेरचा माणूस आहे, त्यांना कृपया कुणी वेडं वाकडं बोलू नका. आपल्या गावची शान आहे आणि हे शानाला कुठेतरी गालबोट लागू देऊ नका. काय असेल ते बोला, तुमचे सगळे प्रश्न ऐकले जातील. काय जे नियम असेल ते होईल ना. कुठं आपण काय बाहेर जाणार आहे का? आपलं गाव काय जा उठून जाणार आहे? आज नाही उद्या होईल, परवा होईल, काय होणार नाही.
पाच वर्षात झाली नाही. पाच वर्षात ग्रामसभा झाली नाही.
त्याच्यामुळं नाही झाली नसली ते बरोबर आहे, झाली नाही तर आजच्या दिवशी
आज झालीच नाही. झाली पाच वर्षात ग्रामसभा झाली असती.
तर आज आज जे झालेलं आहे तर मी अध्यक्ष साहेबांना विनंती करतो की याबाबत आपण आपलं स्पष्ट मत व्यक्त करावं आणि त्या पद्धतीने पुढची कार्यवाही करावी.
माळेबाबा गावचं काम जे केलंय अति उत्कृष्ट केलेलं आहे. सरपंच असतील, उपसरपंच असतील, ग्रामसेवक, सर्वांचे आभार प्रथम मानतो. पण त्यानंतर माझा प्रश्न असा आहे की जे काम झालंय हे फक्त चार महिन्याच्या आत दोन ठिकाणी चेंबर पूर्ण तरीकेने फुटलेले आहे. ग्रामस्थाला त्याचा अति जास्त त्रास होतोय, पण कुणीही त्याकडे लक्ष देत नाही. आज जो पॉइंट आहे त्या ठिकाणी दोन ठिकाणी तो दोनदा फुटलाय. आज आपण तिथं सर्व गावचं पाणी त्या ठिकाणी गोळा करून आपण खाली नेतो, पण एकाचंही दुर्लक्ष प्रत्येक सरपंच असतील, उपसरपंच असतील, वारंवार त्यांना कंप्लेंट देऊन सुद्धा त्यावरती विचार झालेला नाहीये. त्यासाठी आमचं एवढंच म्हणणं आहे ग्रामस्थांचं की त्या ठिकाणी थोडासा विचारपूर्वक करून जे चेंबरचं काम आहे ते व्यवस्थित करावं आणि नागरिकांचा जो जीवाला धोका आहे तो टाळण्यासाठी सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी ठराव मंजूर करून उपसरपंच साहेबांना एवढीच मान्यता द्यायला लावी की बा त्या ठिकाणचं काम व्यवस्थित आणि उच्च दर्जाचं व्हावं, जेणेकरून आम्हाला एका महिन्याच्या आत एका महिन्याच्या आत एखादं केंबर फुटू नये आणि नागरिकाच्या जीवाला त्रास होऊ नये यासाठी. आणि दुसरी गोष्ट, आज चार वर्ष झाले त्या ठिकाणी जिमखाना म्हणून तयार झालेलं आहे. काही लोकांना व्यायाम करता येतोय, पण त्या ठिकाणी अतिशय जास्त घाण असल्यामुळे आणि ते पण ग्रामपंचायतच्या समोर आहे, तरी सुद्धा वारंवार जाता येताना सर्वांना दिसतंय, पण त्याच्याकडे कुणीही लक्ष देत नाहीये. ग्रामपंचायतमध्ये कर्मचारी एवढे असताना का कर्मचारी वर्ग काम करत नाही याचा प्रश्न आमचा आहे तुम्हाला. त्या ठिकाणी का करत नाही? आणि जे केंबरची नाली आहे ही पहिल्यांदा केली होती, पण आज केंबर फुटतायत तरी कोणी लक्ष देत नाही. या ठिकाणी एवढं मस्तपैकी व्यायाम करण्याचं साधन बनवलेलं आहे. माजी सरपंच रवी हे संदीप वायकर यांच्या काळामध्ये अतिशय उत्कृष्ट दर्जाचं काम झालं होतं, पण त्याकडे कुणीही लक्ष दिलं नाही. झाड पडलं तिथलं ते व्यायाम करण्याचे जे साधन आहे ते तुटलं होतं. वारंवार मी तीनदा कंप्लेंट ग्रामपंचायतला केलेली आहे, फक्त कागदी नाही केली तरी सुद्धा तिथं कोणी कारवाई केली नाही, कोणी बघितलं नाही. काय होतंय, नागरिकांकडे पूर्ण दुर्लक्ष केलं जातं. हा हा विषय कधी होणार? गावाचा नियम कधी होणार? केंबर हे दोनदा फुटलंय, वाटलं तर तुम्ही आत्ता जाऊन बघू शकता केंबरची दुरावस्था काय आहे. त्या ठिकाणी लहान लेकरं आहेत. आज डासापासून किती आजार तयार होतोय, आज आपण त्याच्यावरती चर्चा करतोय. वारंवार टीव्हीला न्यूज बघतो की लेकरांना जपा, रोग येतोय, काही चांगलं होतंय, काही वाईट होतंय. आज किती लेकरांना किती त्रास आहे तिथं, त्याकडे कोण बघणार आहे? आज सरपंच इथून निघून जातात, नोंद घेणार कोण? उपसरपंच साहेबांनी घ्यावी ही आमची कडकडीची विनंती.
प्रतिनिधी अक्षय वायकर, पाथर्डी. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.